संतोष देशमुख हत्येप्रकरणी फरार असलेल्या कृष्णा आंधळेबद्दल आमदार संदीप क्षीरसागर यांचा मोठा खुलासा, तो जिवंत नाही म्हणून पोलिसांना सापडत नाही. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती आणि त्यांच्या हत्येला दोन महिने उलटले आहेत. या घटनेमुळे मराठवाड्यातील राजकारण तापलं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी सात आरोपींवर मोक्का लावण्यात आलेला आहे. बीडमधील पवनचक्की उद्योजकाकडे खंडणी मागितल्याच्या आरोपावरून अटकेत असलेले वाल्मिक कराड यांच्यावर मोक्का लावण्यात आलेला आहे आणि वाल्मिक कराडवर संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाचे आरोप करण्यात आले आहेत. या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे. फरार असलेल्या कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. आता आमदार संदीप क्षीरसागर यांनी यावर मोठं विधान केलं आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी मस्साजोग ग्रामस्थांचे अन्नत्याग आंदोलन सुरू झालेलं आहे. आमदार संदीप क्षीरसागर हे देखील आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी त्यांना संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी फरार असलेल्या आरोपी कृष्णा आंधळेबद्दल विचारणा करण्यात आली. यावर त्यांनी थेट भाष्य केलं, कृष्णा आंधळे जिवंत असता तर पोलिसांना सापडला असता आणि मी त्या दिवशी सुद्धा बोललो आणि आजही बोलतो, एखादा माणूस जिवंत असला तर त्याची सर्वजण चौकशी करतात आणि तो सापडत नाही. पोलिसांनी ठरवलं तर च चोवीस तासात तो अटक झाला पाहिजे आणि याचाच अर्थ तो जिवंत नाही असं संदीप क्षीरसागर यांनी म्हटलंय. आणि हीच फार वाईट गोष्ट होत आहे. या कुटुंबियांसोबत लहान लेकरं आणि वैभवीची उद्या बारावीची परीक्षा आहे. यामध्ये लवकर प्रशासनाने सरकारने दखल घेतली पाहिजे. ज्यावेळेस वाल्मिक कराड हे सर्व जिल्ह्याचा कारभार बघत होते त्यावेळेस जे काही अधिकारी आणले होते ते त्यांच्या माध्यमातून आणले होते आणि ज्यावेळेस हा गुन्हा घडला त्यावेळेस हे अधिकारी सर्व आजूबाजूला तपासत होते. त्यामुळे सी आय डीकडे प्रकरण देण्याच्या आधी त्यांच्या चौकशीबद्दल कुटुंबियांना काही सांगत नाहीत. वाल्मिक कराड शरण होताना ज्यांच्या गाडीमध्ये जे आले डॉक्टर आहेत आरोपींना पैसे पुरवत होते, या सगळ्या गोष्टींवरून असं वाटतं आहे की त्यांचासुद्धा गुन्हा झालेला आहे आणि तो त्याची चौकशी झाली पाहिजे असं संदीप क्षीरसागर यांनी म्हटलेलं आहे.
हे बघा, पोलिसांना तपासायचं असेल, जर तो माणूस जिवंत असला तर चोवीस तासामध्ये तो सापडेल. माझं मत तसं काही प्रकरण आधीचे जर बघितले तर जो माणूस नसेलच तो काय सापडणार नाही. हा मूळ विषय ह्याच्यातला. म्हणून ह्या सर्व तपासामध्ये अजून काही खालीवर होऊ नये, जे काही मोबाईल सापडले नाहीत की अनेक अजून काही विषय असतील. आता ह्या सगळे तिन्ही जणांचं बोललो हे सगळं बघितलंय लोकांनी, त्याच्यामुळे त्यांना गुन्ह्यात घेतलं पाहिजे, अटक झाली पाहिजे.
तुम्हाला असं म्हणायचं आहे का, जो आरोपी फरार आहे तो त्याचा काही घातपात झाला आणि त्याचा अं, मृत्यू झाला किंवा त्याचा मृत्यू अं, करण्यात आला असं काही म्हणायचं आहे?
मी तुम्हाला आत्ताच बोलताना सांगितलं, जो माणूस जिवंत आहे तो पोलिसनी ठरवलं तर चोवीस तासात सापडू शकतो, म्हणजे काहीतरी त्याच्या जीवाला झालं असणार.
काल राजेश्वर चव्हाणांनी अं, असं एक वक्तव्य केलं आहे की आमच्या नेत्यावर जर आरोप कराल तर आम्ही जसं तसं उत्तर देऊ.
हे बघा, आम्ही ह्याच्यामध्ये सुरुवातीपासून राजकारण करत नाही. तपासाची दिशा किंवा गावात आल्यानंतर जे ते त्यांचे कुटुंबाचे लोक सांगतात किंवा जी परिस्थिती एक लोकप्रतिनिधी म्हणून येते, तुम्ही आरोप करा, काय हरकत नाही, पण आम्ही सातत्याने सांगतो, अहो सभागृहामध्ये हा पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हा विषय झाला असेल की सर्व पक्षाचे आमदार बोलले, मग तिथं काय राजकारण दिसलं? म्हणजे आम्ही विरोधी बाकावरती, सत्ताधारी सुद्धा ह्या विषयावरती तडतडीने बोललेत की कुठं सगळ्यांनी माहिती घेतलीच असेल ना. एखादा लोकप्रतिनिधी सभागृहात गेल्यानंतर तो सुद्धा पूर्ण माहिती घेऊन विश्वासाने त्या विषयावरती मांडतो.
Bureau report, S B N Marathi, Beed.